नमस्कार, welcome to Swapna's kitchen. आज आपण बघणार आहोत मिक्स भाज्यांची वडी. त्यामध्ये कोथिंबीर घेतली आहे, पालक घेतला आहे आणि मेथी घेतली आहे. सगळं एकत्र मिक्स करून त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे, आवडत असेल तर घालायचा, नाही घातला तरी चालतो. त्यानंतर तीळ घालायचे, तिळाने खमंगपणा वाढतो वडीचा. आता त्याच्यात सगळे मसाले ॲड करायचे, हळद, तिखट, धणे जिरे पावडर, थोडेसे जिरे पण टाकायचे, चव छान लागते. सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडासा गूळ घालायचा आहे. छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आणि बेसन घालायचं. गरजेनुसार हे पीठ, दोन्ही पीठं मिक्स करायची. तांदळाच्या पिठानं कुरकुरीतपणा छान लागतो. छान गोळा करून घ्यायचा आहे. एका ताटलीला तेल लावायचं आहे आणि गोळा आपला तयार झालेला त्याच्यामध्ये छान थापून घ्यायचा आहे. हे करत असताना दुसरीकडे स्टीमर ठेवायचं आहे आपण गॅसवर, पाणी घालून स्टीमर तयार करून घ्यायचा. छान तेलाच्या हाताने हे मिश्रण डिशमध्ये पसरवून घ्यायचं. एकसारखं पसरवायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित प्रेस करून छान पसरून घ्यायचं आहे. स्टीमर रेडी झालेला आहे. आता आपण आपली डिश त्या स्टीमरमध्ये ठेवायची आहे. पंधरा मिनिटं छान हे उकडून घ्यायचं आहे. बघा, पंधरा मिनिटं झालेली आहेत. वड्यांचं मिश्रण छान उकडून घेतलेलं आहे आपण. आता वड्या थंड झाल्या की त्या आपण कट करून घ्यायचे. इथे चौकोनी आकारात मी वड्या कट करते. शंकरपाळीच्या आकारामध्ये वड्या कट केल्या तरी चालतं. व्यवस्थित खालीपर्यंत सुरी घालून आपण छान वड्या कट करून घ्यायचे. ताटलीला तेल लावल्यामुळे वड्या छान इझिली निघतायत बाहेर. व्यवस्थित शिजलेल्या आहेत, व्यवस्थित आपण उकडून घेतलेल्या आहेत वड्या. आता या वड्या मी शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय करत नाही आहे. पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. छान खरपूस रंगावर वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या.
पलटायची आहे वडी. बघा काय सुंदर रंग आलाय एका बाजूला, तशीच दुसऱ्या बाजूने पण छान फ्राय करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आता फ्राय करून झालेल्या आहेत वड्या. डिशमध्ये काढून मस्त सॉसबरोबर सर्व करायची आहे. एन्जॉय.